तब्बल 7 दशकांनी राजधानी दिल्लीमध्ये आजपासून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे. 98व्या भारतीय साहित्य संमेलनाचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होईल. केवळ राजकीय कारणामुळे संमेलनाच्या इतिहासात पहिल्यांदाच 2 उद्घाटन होतील. दुपारी 3:30 वाजता विज्ञान भवनामध्ये पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होईल आणि याचवेळी मंचावर स्वागताध्यक्ष शरद पवार आणि प्रमुख पाहुणे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित असतील. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत आणि आशिष शेलार यांचीही प्रमुख उपस्थिती असणार आहे. आजपासून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण पाहतोय आजपासून खरं तर मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात होते आहे. कशा प्रकारे खरं तर तयारी सुरू आहे त्या ठिकाणी आणि आज महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होतोय आणि शरद पवार सुद्धा आपल्याला आज एकाच मंचावर बघायला मिळतील.
मराठी साहित्य संमेलनाच्या पर्वाला सुरुवात झाली आहे. त्याचं पहिलं पुष्प आहे ग्रंथदिंडी. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने एक रथ जो आहे तो सजवण्यात आलेला आहे. मराठी आमची मायबोली या आशयाचा या ठिकाणी रथ सजवण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं तर या रथावरती संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकाराम महाराज, कुसुमाग्रज असो यांच्या कवितेंच्या ओळी या ठिकाणी पाहायला मिळतात. माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजाशी जिंके ऐसी अक्षरे रसिके मिळवीन, अशा अमृताहुनी गोडीत सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वरांची या ठिकाणी मूर्ती साकारण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून इतर जे संत साहित्यिक आहे त्यांना देखील या चित्ररथावरती स्थान देण्यात आलेले आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य एक तो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. राजधानी दिल्लीमध्ये आज सर्व जात पंथ धर्म विसरून अखिल भारतीय साहित्य संमेलनाला सुरुवात होत आहे आणि अशा प्रकारे चित्ररथ जो आहे तो सजवण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मराठी लोक या ठिकाणी जमलेले आहेत. साहित्यिक जे आहेत ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत आणि या ठिकाणावरून संसद ते तालकटोरा स्टेडियम म्हणजे या संसदेचा म्हणजे देशाची लोकशाहीचं मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने साहित्य नगरी जी सजवण्यात आली तिथपर्यंत ही ग्रंथदिंडी जी आहे ती निघणार आहे आणि त्या ग्रंथदिंडीसाठी मोठ्या प्रमाणात दिल्लीकर या ठिकाणी जमलेले आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात साहित्यिक जे आहेत ते देखील जमलेले आहेत. आज साधारण 3:30 वाजता विज्ञान भवनामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री त्याचबरोबर राष्ट्रवादीचे नेते शरद पवार हे एकाच मंचावरती असतील आणि या मंचावरती अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला बिगुल म्हणता येईल त्याला प्रारंभ होणार आहे खऱ्या अर्थानं.
त्यानंतर जर आपण पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिजात भाषेचा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे पहिलंच साहित्य संमेलन असल्यामुळं लोकांमध्ये मोठं नवचैतन्य आपल्याला पाहायला मिळते. लोकांमध्ये मोठा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय. मराठी साहित्याची महिमा सांगणारा हा चित्ररथ जो आहे त्याला पाहण्यासाठी लोक जे आहेत ते एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. लोकांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो राजव्यवहार कोश सुरू केला मराठी भाषेमध्ये त्याची प्रतिमा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. एकंदरीत मोठ्या प्रमाणात लोक ही प्रतिमा, हा चित्ररथ पाहण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. तर एकंदरीत मोठा उत्साह जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मराठी असे आमची माय बोली, जरी आज ही राजभाषा नसे, नसो ऐश्वर्य या भाषेला, अशा अर्थाच्या माधव जुलियन यांच्या कविता या ठिकाणी पाहायला मिळतात. मोठ्या साहित्यिकांचा मेळावा या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. मोठा आनंद उत्सव आज खऱ्या अर्थानं साहित्य संमेलनाला सुरुवात झाली आहे, कारण साहित्य संमेलनाचे अनेक कार्यक्रम या ठिकाणी झाले, मात्र त्यामध्ये राजकारणच पाहायला मिळालं. मोठमोठे राजकीय नेते मंचावरती होते, मात्र साहित्यिक जे आहे ते शोधावे लागत होते. मात्र आज साहित्य खऱ्या अर्थानं राजधानी दिल्लीमध्ये आल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
नक्की शिवाजी, खरं तर मोठ्या उत्साहाचं वातावरण खरं तर बघायला मिळतंय. शिवाजी, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.